तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर खूप साऱ्या दादांच्या कमेंट आल्या होत्या, ताईंच्या, दादांच्या, तुम्ही खुराक काय चारता गुरांना, तुमच्या म्हशीची तब्येत खूप छान चांगली आहे. तर हे पाही आपली ही गोड कांडी आणि हा भुसा दोन्ही दोन्ही एकत्र करून आपण गुरांना चारत असतो. तर चला मग तुम्हाला दाखवते. चल. खुराक शक्यतो कोरडं देत जायचं. कोरड्या खुराकाने काय होतं, गुरं आवडीने खात्यात आणि आपण जो चारा टाकलेला असतो त्यांना खायला, तो चारा सुद्धा राहत नाही. आता थोड्या वेळाने जर येऊन दावणीत जर पाहिलं तर चारा वगैरे सगळं अगदी साफ केलेलं असते गुरांनी. आणि कोरड्या खुराकाने काय होतं, पाणी पण गुरं जास्त पितात. चला मग बाकीच्यांना घेऊ टाकून. आणि मंडळी, गुरांचं कसं आहे माहिती का, गुरांना टाइम टू टाइम खायला टाकत जायचं. माणसाला कसं टाइम टू टाइम खायला लागतं, मग माणसाची तब्येत सुधारते, तसं गुरांचं असतं. आता वाजले 4. 4 वाजता आम्ही गुरांना खुराक टाकत असतो. आत्ता 4 वाजता आणि पहाटे पण परत 4 वाजता गुरांना खुराक टाकायची. कोबा खूप गुळगुळीत झाला, त्यामुळे घसरतंय. तर मंडळी, अशा पद्धतीने गुरांना खुराक टाकायचा असतो. शक्यतो गुरांना कोरडाच खुराक टाकत जा आणि गुरांना चारा टाकल्या टाकल्या चाऱ्यावरच लगेच खुराक टाकत जा. त्यामुळं काय होतं, गुरांच्या तब्येती पण म्हणतात गायांच्या, म्हशींच्या, आणि दुधाला पण भारी पडतं. आणि काय करा, टाइम टू टाइम खायला टाकीत जा, खायला टाकीत जा आणि खायला टाकल्याबरोबर टाइम टू टाइम खुराक पण देत जा आणि कोरडा खुराक देत जा जास्तीत जास्त. त्यामुळे काय होतं, पाणी पण भरपूर पितात. आणि चला मग घेऊ आपल्या बाकीच्या सर्व पारडांना अजून टाकून, पारडांना टाकायचं राहिलंय अजून बाकीच्या.
चला मग मंडळी, बाय आता सर्वांना. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेतकरी ताईला सपोर्ट करा. चला मग, रामकृष्ण हरी.